मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री नामदार जयकुमार रावल यांची सामाजिक कार्यकर्ते श्री गणेश बोलकर व माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट. महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री नामदार जयकुमार रावल हे नाशिक दौऱ्यावर आले असता प्रभाग क्रमांक 10च्या माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. नामदार जयकुमार रावल व श्री गणेश बोलकर यांचे घनिष्ठ संबंध आहेत. यावेळी गणेश बोलकर व सौ माधुरी गणेश बोलकर यांच्या वतीने नामदार जयकुमार रावल यांचा सत्कार करण्यात आला. या सदिच्छा भेटीप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी श्री जयकुमार रावल यांची सदिच्छा भेट घेतली. सौ माधुरी गणेश बोलकर यांनी श्री जयकुमार रावल यांचे औक्षण केले. त्यानंतर बोलकर कुटुंबियांच्या वतीने जयकुमार रावल यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपा शहर अध्यक्ष सुनील केदार, भाजपा ज्येष्ठ नेते महेश हिरे, विधानसभा प्रमुख राजेश दराडे, किरण पाटोळे, बाळासाहेब जाधव, सौ कल्पना किरण पाटोळे, गौरव बोडके, रवींद्र भोर, अजय लगड, विवेक गांगुर्डे यांच्यासह नाशिक शहरातील व सातपूर विभागातील भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच श्री गणेश बोलकर यांचा मित्रपरिवारही मोठ्या संख्येने उपस्थित होता.
देशाचे कणखर लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या आता शासनाला 11 वर्ष झाले आणि 11 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सामान्य माणसाला मदत करण्याचं काम माननीय मोदी साहेबांच्या माध्यमातून झालं. आपण पाहिलं की अगदी 370चा मुद्दा असेल, आंतरराष्ट्रीय मुद्दा असेल, एअरपोर्ट बनवण्यापासून तर सामान्य गरिबाला धान्य देण्यापर्यंत 80 कोटी लोकांना मागच्या 7 वर्षापासून धान्य देण्याचं काम हे माननीय मोदी साहेबांच्या माध्यमातून होतं आणि म्हणून देश हा प्रगती आणि उन्नतीच्या मार्गावर आहे. मी मनापासून अभिनंदन करेल की दिल्लीमध्ये माननीय मोदी साहेब काम करत असताना गल्लीमध्ये सौ माधुरी बोलकर आणि गणेश बोलकर या दोघांच्या माध्यमातून आणि इथले लोकप्रिय आमदार सीमाताई यांच्या माध्यमातून जे विकासाचे कामं सामान्य माणसापर्यंत पोहोचवले हे खरंच उल्लेखनीय आहे. आणि म्हणून मोदी साहेबांचं मनापासून जनतेच्या वतीने अभिनंदन करत असताना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा सच्चा देशभक्त आहे आणि देशाच्या उन्नतीसाठी काम करतोय.
2047ला भारत जगातील सर्वात शक्तिशाली देश हे बनणार आहे आणि ते मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आता त्याची सुरुवात झाली. आणि म्हणून तमाम भारतीय लोकांना, तमाम नाशिककरांना, खानदेशातील तमाम जनतेला मी आग्रह करेन की येऊन या देशाला सशक्त बनवण्याची, महाशक्ती बनवण्याची या मोहिमेमध्ये आपण सारेजण सहभागी व्हा आणि भारतीय जनता पार्टीचे हात बळकट करा, ही विनंती आणि आव्हान आपल्याला करतो. पुन्हा एकदा मोदी साहेबांचं हृदयाच्या अंतकरणापासून अभिनंदन करतो आणि मोदी साहब, आप आगे बढ़ो, देश का हर नागरिक आपके साथ है. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.